पक्ष वाढवणं हे जागे सीटच्या जागेवरनं ठरतं. तुम्हाला पक्ष वाढवायचा आहे की मोदी घालवायचा आहे याचा पहिल्यांदा निर्णय करा. मोदी घालवायचा असेल तर दोन चार जागा कमी आल्या तरी चालतील ही भूमिका असती. नाही तर मला एवढ्याच जागा पाहिजे, मोदी तुमच्या बसल्याशिवाय राहणार नाही आणि तुम्ही तिहार जेलमध्ये गेल्याशिवाय राहणार नाही. लक्षात, चुका माणसांकडून होतात नाही असं नाही. मोदीने चुका केल्या नाहीत असं कोणी म्हणत असेल तर साफ चुकीचं आहे. उत्तर प्रदेशमध्ये नव्वद साली मी फिरत होतो. उत्तर प्रदेशमधल्या बिहारमधल्या काही भागांमध्ये संध्याकाळी सात वाजले की आज जशी आपण गाडी चालवतो तशी गाडी चालवता येत नव्हती. <clears throat> तिथेही कॉन्व्हॉय यांनी असताना चालवायची अशी असताना परिस्थिती होती. आणि तो कॉन्व्हॉय दहा दहा गाड्यांचा असायचा. त्या पोलीस अधिकाऱ्याला एकदा मी विचारलं, अरे बा दहा कशाला, मलाही जायचं, अकरावी गाडी माझी. तो म्हटला, साहेब तुम्ही कोणी असाल, खासदार असाल, पण मी तुमची गाडी लावू शकत नाही. का का एका कॉन्व्हॉयमध्ये थांबायचा म्हटलं म्हणजे एक तास लागत होता. म्हटलं आपल्याला दिल्लीला जायचं, एक तास कमी होईल. तो म्हटला मी तुम्हाला सोडू शकत नाही. वरती.